शिळा भात आणि हरभऱ्याची डाळ. तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना, भात आणि डाळ यापासून काय पदार्थ करणार? अहो, पदार्थ एवढा कमाल आहे, तुम्ही एकदा केलात तर खात्रीने सांगतेय पुन्हा पुन्हा ही रेसिपी नक्कीच कराल. अगदी रोज म्हटलं तरी कराल. बरं, शिळ्या भाताची सुद्धा वाट पाहणार नाही. ताजा भात असेल ना आत्ता घरामध्ये तरीसुद्धा लगेच करायला घ्याल. अशीच आहे ही रेसिपी, अगदी झटपट होणारी. कशी करायची चला पाहूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
ही रेसिपी करायला अतिशय सोपी आहे, अतिशय झटपट होणारी आहे, अगदी कोणीही सहज करू शकेल अशा पद्धतीने ही रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. जर नवीन नवीन तुम्ही किचनमध्ये आला असाल आणि पोहे उपमा करायचा नाहीये तर ही रेसिपी नक्कीच एकदा करून पहा. मध्ये मध्ये जे साहित्य देते ना ते लिहून घ्या, म्हणजे मग तुम्हाला ही रेसिपी करताना सोपं जाईल. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आपण ही रेसिपी तयार करणार आहोत. त्यासाठी पहा, आपल्याला एक वाटी हरभऱ्याची डाळ हवी आहे, पण ही डाळ आपल्याला अशीच घ्यायची नाही आहे, ही डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. जर भिजवून आत्ता तुम्हाला लगेच ही रेसिपी करायची आहे तर काय करायचं, गरम पाणी करायचं, त्यामध्ये डाळ कमीत कमी एक तासभर तरी भिजून द्यायची आणि त्यानंतरनं ती डाळ तुम्ही घेऊ शकता. इथे मी 5-6 तास नॉर्मल पाण्यामध्ये डाळ आपण नेहमी जशी भिजवतो ना अगदी त्या पद्धतीने भिजवून घेतलेली आहे. तर पहा, इथे ही डाळ मी स्वच्छ पाण्याने धुवूनसुद्धा घेतली आहे दोनदा. आता आपण हा भात थोडा वेळ साईडला ठेवूया आणि आधी ह्या डाळीची तयारी करून घेऊया. तर पहा, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि ही डाळ या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची अशा पद्धतीने. जर तुम्हाला लगेचच ही रेसिपी करायची आणि तुमच्याकडे एवढा वेळ नाही आहे की तुम्हाला ही डाळ भिजवण्यासाठी सुद्धा म्हणजे खूप भूक लागलेली आणि लगेच रेसिपी करायची आहे, तर त्यासाठी काय करायचं, मुगाची डाळ असते ना आपल्याकडे, ती कोमट पाण्यामध्ये फक्त 5-10 मिनटं भिजत घातली तरीसुद्धा आरामात ती डाळ भिजली जाते. तर जर तुम्हाला लगेच ही रेसिपी करायची असेल ना तर तुम्ही मुगाच्या डाळीची सुद्धा ही रेसिपी करू शकता. 5-10 मिनटं डाळ भिजत ठेवा, तोपर्यंत बाकीची तयारी करून घ्या. तर पहा, इथे मी 1 इंच आलं घेतलेलं आहे, त्याच्या अशा पद्धतीने काप करून घेतले म्हणजे मग आलं लवकर बारीक होईल. त्याचबरोबर 10-12 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आपल्याला, सोबतच 3 ते 4 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही जसं खात असाल त्या पद्धतीने तिखट घ्यायचं आहे, आणि अर्धा चमचा जिरं आणि थोडा ओवा घेतलेला आहे मी. तर आता या मिरच्या आपण तोडून घालूया यामध्ये, म्हणजे मग मिरच्या लवकर बारीक होतील. तर पहा, आपल्याला हे सगळं छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता इथे दरदरीत वाटलं गेलं आहे, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. अर्धी वाटी पाणी पुरेसं आहे आपल्याला ही संपूर्ण डाळ वाटण्यासाठी.
तर पहा, अशा पद्धतीने इथे मी ही डाळ वाटून घेतली. तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. पहा, खूप अशी दाणेदार ठेवली नाहीये, थोडी रवाळ आहे, पण खूप अशी मोठी मोठी ठेवायची नाही आपल्याला डाळ. आता ही संपूर्ण वाटलेली जी डाळ आहे ती आपण यामध्ये काढून घेऊया. आपण नेहमी वडे करतो ना, डाळीचे वडे, त्यावेळेस आपण अशा पद्धतीने डाळ वाटून घेतो, फक्त त्यामध्ये थोडी दरदरीत अशी आपण डाळ ठेवतो. तर चला आता ही डाळ वाटून झाली की साईडला ठेवून देऊया. आता काय करायचे आपल्याला, एकदम लहान वाटी पोहे घ्यायचे, म्हणजे आपण जो पदार्थ करतोय त्याला बाइंडिंग छान येईल. हे पोहे मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतरनं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यामध्येच आपल्याला जो शिल्लक राहिलेला भात आहे तो घालायचा आहे. इथे तुम्ही ताज्या भाताचा सुद्धा वापर करू शकता, तांदूळ कोणतेही असतील तरी चालतील. आता हे माझ्याकडे इंद्रायणी तांदूळ होते. इंद्रायणी तांदळामुळे खरं तर कोणताही पदार्थ खूप जास्त छान होतो. तुम्ही जो कोणता तांदूळ वापरत असाल तो तुम्ही इथे नक्कीच घेऊ शकता. गरज लागली तर थोडंसं पाणी घालायचे आणि हे सर्व छान असं बारीक वाटून घ्यायचे. तर पहा, इथे मी पोहे आणि हे जो भात होता तो व्यवस्थित असा वाटून घेतलाय. आता हे संपूर्ण मिश्रण आपण काढून घेऊया. भात चिकट असल्यामुळे अशा पद्धतीने हाताने काढून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित सगळा भात निघून येतो. तर पहा, इथे मी संपूर्ण मिश्रण काढून घेतलं. त्यानंतरनं एक मीडियम साईजचा कांदा अशा पद्धतीने अगदी बारीक कट करून घेतलाय. जितका शक्य असेल तितका बारीक कट करा. मूठभर कोथिंबीर घ्यायची आहे, कोथिंबीर भरपूर घालायची, त्यामुळे या रेसिपीला फ्लेवरसुद्धा सुगंधसुद्धा छान येणार आहे आणि रेसिपी दिसायलासुद्धा खूप देखणी दिसते. सोबतच 3 चमचे मी इथे पांढरे तीळ घातलेले आहेत, त्यामुळे आपली रेसिपी छान पौष्टिक होणार आहे. सोबत अर्धा चमचा धना पावडर घालायची आहे आणि पाव चमचा हळद घालून घेतली. त्यानंतरनं चवीनुसार मीठ घालायचं. तर पहा, इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलं. मीठ घालताना थोडं बेतात घाला, कारण आपण जो भात शिजवून घेतलेला असतो त्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे आपल्याला पोहे, डाळ आणि कांदा जो घातलाय त्यापुरतंच मीठ घालायचं आहे. आता हे सर्व मिश्रण छान असं एकजीव करून घेऊया. इथे मी तुम्हाला 2-3 रेसिपी सांगते. पहा, जर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हे मिश्रण थोडंसं पातळ करून ह्याचे असे डोसेसुद्धा करू शकता. यामध्ये थोडा इनो घालायचा, मिश्रण थोडंसं अगदी थोडंसं पातळ करायचं आणि जाडसर असे डोसे तयार करून घ्यायचे. किंवा मग तुम्ही याची भजीसुद्धा करू शकता. पकोडे या पद्धतीने जर केलेत तुम्ही तर खरंच खूप जास्त छान होतात. एकदा तुम्ही या मिश्रणाची भजी नक्कीच करून पहा. आज आपण भजी पाहणार नाही आहोत.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आज मी तुम्हाला खूप छान असे छोटे छोटे पॅनकेक दाखवणार आहे. त्यासाठी पहा, इथे तव्यामध्ये तेल घालून घ्यायचे. तुम्ही तवा घ्या किंवा पॅन घ्या किंवा जर तुमच्याकडे पसरट अशी कढई असेल तर ती घेतली तरीसुद्धा चालणार आहे. यामध्ये मी 1.5 चमचा तेल घालून घेतलं. त्यामध्ये पहा, आपण इथे 4 पॅनकेक करून घेणार आहोत एकाच वेळी, म्हणजे आपला वेळसुद्धा वाचेल आणि झटपट ही सर्व प्रोसेस होईल. कारण हा पदार्थ असा आहे ना की एक खाल्लं तर मग हात थांबत नाही, कंटिन्यू खात राहावं असं वाटतं. त्यामुळे एका वेळी 4 पॅनकेक आपल्याला करायला ठेवायचेत. हे छान छोटे छोटे धपाटे म्हणू शकता किंवा मग तुम्हाला हवं ते नाव तुम्ही याला नक्कीच देऊ शकता. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला हातानेच हे थापून घ्यायचेत. खूप जाडसर नाही करायचेत आणि अगदीच पातळही नाही करायचेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याचा एकच मोठा पराठासुद्धा करू शकता, पण त्यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण तो पलटी करायला जातो त्यावेळेस तो तुटण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे शक्यतो असे लहान लहान करा, म्हणजे तुटणारही नाही आणि छान होतात. पहा, अशा पद्धतीने जर तुम्ही ताज्या भाताचा हा पदार्थ केलात ना तर मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. आता झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम मीडियम टू लो आहे. मीडियम टू लो फ्लेमवर हे सर्व छान असं होऊन देऊया. इथे कमीत कमी 2.5-3 मिनटं हे होऊन दिलेले. पहा, 2 मिनटानंतरनं झाकण काढले आणि पुन्हा अर्धा मिनटं मी हे असंच ठेवून देणार आहे. आता आधी मी खालच्या साईडनी चेक करते, तर पहा खालची साईड एवढी गोल्डन झाली नव्हती, म्हणून मी अर्धा एक मिनटं पुन्हा तसंच ठेवून आता हे पलटी करून घेते. अगदी या पद्धतीने छान रंग येईपर्यंत आपल्याला हे पॅनकेक भाजून घ्यायचे. पहा, अशा पद्धतीने छोटे छोटे वडे म्हटलं तरी चालेल, पसरट वडे असे खायला खूप जास्त कुरकुरीत लागतात. तुम्ही तव्यामध्ये बारीक गॅसवर हे जेवढा वेळ होऊन द्याल ना तेवढेच हे खायला खूप छान लागतात, कारण ह्याला वरतून एक क्रंचीनेस येतो, छान असे क्रिस्पी होतात, त्यामुळे अप्रतिम चव लागते. आपण नेहमी जे वडे करतो ना त्यापेक्षा कितीतरी पटीने छान या पद्धतीचे असे पसरट वडे होतात. तर पहा, इथे मी हे सर्व पलटी करून घेते. खालची साईड भाजली आहे की नाही ते पाहतीये, पण एवढी भाजलेली वाटत नाहीये, म्हणून मी पुन्हा ह्याला पलटी करून दुसऱ्या साईडनी अजून थोडं भाजून घेणार आहे. कारण ह्या वड्यांची मेन खासियत हीच आहे की आपण जेवढा जास्त वेळ हे भाजून घेऊ ना तेवढेच ते खायला अजून जास्त रुचकर लागणार आहेत.
तर पहा अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचे. सुरुवातीला जे तेल घातलं होतं तेवढ्याच तेलामध्ये हे चारही पॅनकेक तयार झालेले आहेत. आता इथे एका प्लेटमध्ये मी मेयोनीज आणि केचप घेतले आणि त्यासोबत हे थालीपीठ म्हणा किंवा वडे म्हणा हे देणार आहे. पहा अशा पद्धतीने अप्रतिम होतात खरंच. यामध्ये ना थोडी मिरची जास्त घालायची, लसूण आणि अद्रक जास्त घालायचं, खायला खूप जास्त छान लागतात. तुम्हाला हवं तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यासुद्धा यामध्ये नक्कीच कट करून घालू शकता, त्यामुळे हा पदार्थ अजून जास्त पौष्टिक होईल. पहा वरतून खरं सांगते खूप कुरकुरीत झालेले, खूप मस्त झालेले. बारीक गॅसवर छान होऊन द्या. तुम्हाला सुद्धा हा पदार्थ एवढा आवडेल की तुम्ही आठवड्यातनं 2-3 वेळा नक्कीच कराल. मिश्र डाळींचे सुद्धा तुम्ही सेम या पद्धतीने हे वडे करू शकता. तर पहा इथे आपले हे गरमागरम वडे तयार झालेले आहेत. पाहुण्यांना नाश्त्याला करा किंवा मुलांना डब्याला करा, अप्रतिम रेसिपी आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.